श्री स्वामी समर्थ. आज होते अनंताचे व्रत. अनंत व्रताच्या पूजेसाठी आज लागणार होते 14 प्रकारचे नैवेद्य व त्यासाठी मी 14 प्रकारचे लाडूचा भोग श्रीकृष्णांना लावलेला आहे. व्रतासाठी पाहिजे होते 14 फळे व तसेच पूजेसाठी 14 प्रकारची फुले व 14 प्रकारची पाने देखील पाहिजे होती. हे सर्व साहित्य पूजेसाठी हवे होते व तुळशीपत्रे प्रत्येक नामावलीसाठी हवी होती, ती देखील आणली आहेत. प्रथम यमुना नदीची पूजा करून बाळकृष्णांच्या मूर्तीवर हरळीचा एक नाग तयार करून ठेवलेला आहे व त्यानंतर संकल्प करून पूर्ण विधीने पूजा केलेली आहे व तसेच श्री गणेशाची पूजा केलेली आहे. श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मी यांच्या कृपा आशीर्वादाने पूजा संपूर्ण झालेली आहे. श्री स्वामी समर्थ.